सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी दोन प्रश्न उपस्थित केले. त्यामध्ये आमच्या जिजाऊंच्या समाधी स्थळाच्या बद्दल संवर्धन आणि सुशोभीकरण याबाबत शासन काय भूमिका घेणार आणि काय करणार? सभापती महोदय, मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की रायगड प्राधिकरण स्थापित होण्याआधी सुद्धा तिथे असलेली कमान, तिथे असलेल्या पायवाटा, खाली असलेलं फ्लोरिंग हे खरं तर कंटिन्युअस काम आहे. हे बरेचदा उखडतं, पावसाळ्याने सुद्धा त्या ठिकाणी अव्यवस्था होते. तिथपर्यंत जाणारा जो पाथवे आहे तो सुद्धा नीट असणं आवश्यक आहे. आजूबाजूला असलेला बगीचा आहे तो वन विभागाकडनं करणं अपेक्षित आहे. ही कामं सुरूच आहेत. आता रायगड प्राधिकरणा पूर्ण किल्ला, किल्ल्यावरची ऐतिहासिक स्थानकं, ही समाधी बफर झोनमध्ये येत असली तरी ती सुद्धा आमच्या जिजाऊची आहे आणि त्यामुळे त्याबद्दलचा एकत्रित आराखडा, ज्याच्यातले मी केवळ पहिले 8-10 मुद्दे वाचले, या एकत्रित आराखड्याच्या पुनर्विकासाचं धोरण, काम, विविध त्यातली खाती, विभाग, ASI काय करेल, PWD काय करेल, वन विभाग काय करेल, रायगड प्राधिकरण त्याच्यात काय उभं करणार आहे, याचा संपूर्ण आढावा हा दर 2 महिन्यांतर्गत मुख्य सचिवांच्या समितीच्या अंतर्गत घेतला जातो. आपण तो पुन्हा त्यातला घेऊ आणि मग सांगितल्याप्रमाणे सरकार हा प्रोजेक्ट त्याच दर्जाने पूर्ण करण्याच्या भूमिकेत काम करेल. साताऱ्याच्या बाबतीत आपण शाहू महाराज आणि ताराराणींच्या या दोन्हीच्या समाधीच्या संदर्भात आणि त्या मॉन्युमेंटच्या संदर्भामध्ये सरकार पुरेसा निधी देऊन तेही विकसित करेल. आपल्याबरोबर त्याची बैठक सुद्धा घेईल.